पुलावरून डायरेक्ट अशी नेली, पुन्हा कटे कटावरून डायरेक्ट
दोन्ही ऊसाच्या मध्ये
हा एक एक मिनिट मी सांगतो. हा पलीकडचा आहे तो मोठा वाढलेला आहे आणि इकडचा कमी वाढीचा ऊस आहे. त्या दोनांच्या मधून एक बांध असते बॉर्डर, त्या बॉर्डर मधून आतमध्ये नेलं, एक दोनशे फूट आतमध्ये नेलं आणि तिथं तो खात होता. मग नंतर हे पळत गेले पाठीमागून.
ते छोट्या ऊस आहे ना, छोट्या ऊसात नेले, मोठ्या ऊसात सुद्धा नेत नाही.
अर्ध्या तासात अर्ध्या तासात पूर्ण खाऊन घेतलं.
आता याच्यात
तुम्ही ऊसाची कापणी चालू केली आहे का?
नाही अजून
एक मिनिट सांगतो. त्याचा विषय असा आहे की ऊस मे आणि जून मध्ये लावला जातो, त्याला आडसाली ऊस म्हणतात. तर ज्यावेळी मे जूनला ऊस लागतो तर तो तोडायला पुढच्या शे वर्षीच्या नोव्हेंबरमध्ये त्या ठिकाणी जातो, म्हणजे अठरा महिन्यापेक्षा अधिकचा काळ त्या ठिकाणी. आता कारखाना तोडताना काय करतो, ज्याचा तारखेनुसार एक जूनला ज्यांनी ऊस लावले तर सगळे एक जूनला तोडायचे. तर एक जूनचा प्रोग्राम जर तोडायला आला तर पंधरा पंधरा दिवस एकच दिवस जातो, मग दोन जूनचा तोडतो. तर त्याला सगळ्यात जादा आडसाली पीक आहेत की सहा महिन्यापर्यंत शेतकरी आत जातो येतो असतो, नंतर पाण्याला जातो, नंतर राहिलेले बारा महिने पूर्णपणे त्याच्याच ताब्यात तो प्लॉट राहतो. त्यामुळं त्याला पिल्लं होणं वगैरे ते सगळं काम ऊसात आरामात होतं. असा विषय.
ते काही त्यांना काही संकट येत नाही, काही आणि पाणी अवेलेबल आहे जवळ,
काहीच येत नाही. पाणी आहे. आणि आपण शेतकरी काय करतो, पाणी बारी द्यायला वगैरे असा कडेने जातो आणि इकडून पाहायला जातो. तर त्यावेळी ज्या शेतकरी काय करतो, खाली ज्यावेळी असं बारा धरायला वाटतो तर त्याला वाटतं हा प्राणी, त्यावेळी तो मोठ्या प्रमाणात अटॅक करतो. किंवा गवत कापायला, खादड काढायला, मका कापायला गेला का मग तो अटॅक करतो.
सगळे काम उभे आहेत, नाही
हा ऊस याच्या ठिकाणी समजा कांदा पीक आहे, महिला मंडळी जर तिथं गेली तर कामच करू शकत नाही, येतीच ना सध्या रोजंदारीनेच कोणी येते ना काम करायला.
आता हे रोजंदारीमध्ये लोक येणार आहेत?
नाही नाही येणार, या घटना घडल्यामुळे
आता सगळ्यात जादा भीती हे जे ऊस तोडणी कामगार आहेत यांना आता सध्या
म्हणूनच मी विचारतो की आता तुमच्या स्तरावर तुम्ही काय उपाययोजना करतो ऊस कापण्यासाठी जे बाहेरून
काय करणार, जास्त संख्येने लोक फक्त उपस्थित राहू शकतात, बाकी काही पर्यायच नाही.
आणि संख्येने टायमाला लोक भेटले पाहिजे ना तेवढे.
दिवसात कधी करतो तुम्ही ऊस कापणी, किती तास?
सकाळी सकाळपासून
नाही, त्यांचा जो ऊस तोडणीचा कार्यक्रम असतो ते सकाळी कारखान्याच्या स्पॉटवरून दोन प्रकार असतात. काही लेबर कारखान्यावरती राहणार असतं, ते पहाटे तीन वाजता बैलगाडी किंवा ट्रॅक्टर घेऊन निघतं आणि शेतकऱ्याच्या शेतात सहाच्या दरम्यान त्या ठिकाणी येत असतं. आणि मग त्यांची सहा ते सात आठ दहापर्यंत कामगार असतात, ते काम करतात. काही टोळ्या इथंच रेसिडेन्शियल असतात, लेबर कारखान्यात ऊस तोडणे, ते सकाळी सात वाजता तोडायला त्या ठिकाणी सुरुवात करतात. असा प्रकार होता. आणि मग ज्यावेळी ते कुपीवर राहतं लेबर, तर त्यावेळी ग्रुपने राहतात ते, तर त्यावेळी त्यांना एक धोका मोठ्या प्रमाणात. ऊस तोडायचं काम हे तोडणी कामगार करतात, जे चाळीसगावकडचे आहेत किंवा बीडच्या तिकडचे पाथर्डीच्या भागातले. आणि आपले जे बागायतदार आहेत हे फक्त खादड आणण्याकरता आणि ऊसाला पाणी धरण्याकरता शेतात जातात, त्यावेळी त्यांच्यावर हल्ला होतो.
हे तुम्ही मात्र ऊसाच्या शेतामध्ये बघितलं किंवा प्रत्येक ठिकाणी बाकी शेतामध्ये?
नाही, मग मोकळ्यावर
प्रत्येक ठिकाणी.
मोकळ्या संध्याकाळी वेळेस सहाच्या नंतर.
नाही नाही, आता तर- आता तर दुपारचं दिसायला लागलं. यांच्या घरापाशी दुपारी आला होता त्या दिवशी.
पहिला फक्त रात्री दिसायचं.
म्हणजे आता जे आपण वीज पुरवठा जे सकाळी केला त्याचा पण काही उपयोग नाही.
हा?
जे आता आपण वीज पुरवठा
नाही, नाही, बरोबर नाही, नाही, त्याचा उपयोग नाही, नाही,
मी एक तासभर वाटते होते.
एक मिनिट. शेतीला
होते ना, आता सुद्धा आमच्या शेळ्या गाया एवढ्या बिचकून उभ्या राहिल्या, कोंबड्या सुद्धा उडाल्या. मी एक तासभर एकटी वाटते घरात सुद्धा जायला मला भीती वाटते. इथं घर आहे आमचं.
त्यांना पुढे होतं महिलांना.
अहो कंपाऊंड यांचं दहा फूट कंपाऊंड आहे, कंपाऊंडाच्या वरून उडी मारली त्यांनी.
आणि दुपारचं
त्याचा भय संपलाय.
हा, बाई संपलेला घाबरत
दोन पकडले तरी तिसरा दिवस.
पिल्लांना घेऊन ते डायरेक्ट फिरते हा.
घेऊन त्या दिवशी शिकार करायला शेळ्यांची.
दोन पिल्ल घेऊन आलो.
ते घराच्या एवढा जवळ आलेलो आहोत म्हणजे ते भय नाही राहिलं.
आता
त्या दिवशी आमच्या तिथं पिंजरा लावला तर ते पिंजऱ्यावर येऊन बसलो होतं. पाठीमागून कोंबडी ठेवली, त्याच्या पिंजऱ्यावर येऊन बसले. मग तुम्ही सांगा, पिंजऱ्यावर जर येऊन अं, बिबट्या बसतोय
आता काल तर चार वाजता इथं बघितलंय, चार वाजता दिवसा.
नाही, साहेब साहेबांनी जे विचारलं ते एकदम महत्वाचं आहे.
हा दिवसा.
शेतीला शेतकऱ्यांची मागणी जी आहे दिवसा वीज पाहिजे, ती एकदम बरोबर आहे.
बरोबर
कारण आता रात्रीचं जर जायचं म्हटलं तर जाऊ शकत नाही.
रात्री जाऊ जाऊ शकत
आणि जर पोलवर कुठं फॉल्ट वगैरे झाला किंवा ट्रान्सफॉर्मर फॉल्ट झाला, वायरमन इथं नसतो, त्यावेळी शेतकऱ्याला तिथं जाता येत नाही आणि मग त्या पिरियडमध्ये शेतात पाणी जात नाही.
हा.
मग शेतकरी काय करतो, पाणी लावून देतो. मग जिथं पाणी द्यायचं तिथं जात नाही, ते दुसऱ्याच बाजूला जातं. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीला पाहिजे तर दिवसा वीज ही सकाळी दिवस उगवल्यापासून दिवस मावळेपर्यंत ह्या पिरियडमध्ये पाहिजे. बारा तासात किमान कमीत कमी दहा तास तरी लाईट त्या ठिकाणी पाहिजे.
तर आता आपण सकाळीपासून आदेश देऊन चालू केला होता, ते चालू आहे तसाच.
हो, चालू
आहे आता
ते आपण कंटिन्यू ठेवू.
परिस्थिती आता अशी एवढे वाघ वाढले ना, दिवसा सुद्धा तिथे जाऊ शकत नाही.
सर, तो झाला पाणी भरणीचा प्रश्न, पण आम्ही काम कशी करणार आता?
नाही, एक मिनिट. आता तुमच्याकडे चार दिवस तीन दिवस हे का- तुमचा फेडर
तो आम्ही आम्ही रिव्ह्यू घेऊन आणि ते दोघाही सीएला सूचना दिलेली आहे की आंबेगाव, शिरूर, जुन्नर ह्या सर्व भागामध्ये सकाळच्या सत्रामध्येच कंटिन्युअसली द्यायचे आणि सातही दिवस द्यायचे. ते त्यांनी सुरुवात केलेली आहे.
तो भरणीच्या लोकांचा प्रश्न सुटला, पण महिलांनी काम करण्याचा प्रश्न तो कसा?
तुमचा काय मत आहे आता याचा काही समाधान केला पाहिजे?
याच्या उपाययोजना काय होणार आहे?
आमच्या डोक्यात आहे काही, मी तुम्हाला तुमच्याकडून काय विचारतोय की तुम्ही या भागामध्ये
नाही, आम्हाला तुम्ही सांगा, तुम्ही
काय माहिती का साहेब, आता हे पकडलेले वाघ आहे का, पकडलेले वाघ आहे का ते तिकडे ठेवतीच नाही, ते डायरेक्ट सोडून देतात ते.
माझ्या तर याच्यामध्ये एकच उपाययोजना दिसते जे आपल्याला केली पाहिजे. आज या ठिकाणी मला ॲक्च्युली सकाळी लवकर यायचं होता, मला उशीर झाला कारण अं, सकाळच्या सत्रामध्ये माननीय मंत्री साहेबांनी मीटिंग ठेवली होती आणि मी त्यांना एकच सुझाव दिलेला आहे की बाकी गोष्टी तर आम्ही खूप केलेली आहे, एकच पर्याय आहे जे आपल्याला केला पाहिजे आणि त्याचा जे आउटकम आहे ते इमिडिएटली निघू शकते. नसबंदी जरी आपण केली तर त्याचा आउटकम निघताना तीन चार वर्ष लागेल.
बरोबर.
मी त्यांना सांगितलं आहे की इकडची पॉप्युलेशनचा अंदाज घेताना मॅक्सिमम जे आहे, जेवढे जास्त आपण पकडू त्या सर्वांना इकडून शिफ्ट करू.
ते झाले पाहिजे ना शिफ्ट.
तोच एक पर्याय आहे. तर त्यांना आजची मीटिंगमध्ये मान्यता
तर शिफ्ट व्हायला
होत नाही साहेब.
पिंजरे किती?
पिंजऱ्याने काय होणार नाही साहेब.